आज आपण झटपट तयार होणारी स्पॉन्जी अशी ढोकळा इडली बघणार आहोत. चला तर मग त्यासाठी लागणारे साहित्य आणि कृती आपण लगेच बघूयात. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.
नमस्कार, मी दीपाली, Deepali Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे.
ढोकळा इडली बनवण्यासाठी आपल्याला एका बाउलमध्ये 2 वाटी हिरा बेसन लागेल,
4 चमचे रवा, 3 चमचे घट्ट दही, 1 चमचा हिरवी मिरची आणि आल्याची पेस्ट, अर्धा चमचा साखर,
पाव चमच्यापेक्षा थोडीशी जास्ती हळद,
1 चिमूट हिंग, चवीपुरतं मीठ, 3 चमचे तेल. हे सर्व मिश्रण मिक्स करून त्यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालूयात आणि हे मिश्रण एकत्र करून घेऊयात. हे पहा, हे मिश्रण आपलं घट्ट झालेलं आहे. खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही.
आपल्याला लेमन इनोचं एक पॅकेट लागेल. यावरती आपण थोडंसं पाणी घालूयात आणि हे मिश्रण भरभर मिक्स करून घेऊयात.
इडलीच्या पात्रांना तेल लावून घेतलेलं आहे. या पात्रांमध्ये आता आपण हे इन्स्टंट ढोकळा इडलीचे बॅटर भरून घेऊयात. गॅसवरती स्टीमरमध्ये पाणी गरम झालेलं आहे. ही ढोकळा इडली आता आपण या स्टीमरमध्ये लावून घेऊयात. गॅसचा फ्लेम मिडियमच आहे. 10 ते 15 मिनिटांसाठी ही इन्स्टंट ढोकळा इडली आपण स्टीम करून घेऊयात. स्टीमरचे आपण झाकण काढूयात. 15 मिनिट झालेत. हे पहा, ढोकळा इडली मस्त फुगलेली आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि थंड झाल्यानंतर यावरती फोडणी घालूयात. गॅसवरती छोट्या पॅनमध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे. यामध्ये आपण मोहरी घालूयात. मोहरी तडतडली की जिरं घालूयात. थोडेसे पांढरे तीळ सुद्धा घालूयात. कढीपत्ता, दोन लाल मिरच्या, थोडासा हिंग,
ही फोडणी आता आपण गरमागरम ढोकळा इडलीवरती घालून घेऊयात. यावरती तुम्ही आवडीप्रमाणे साखरेचे पाणीसुद्धा घालू शकता. अशीच मस्त आणि टेस्टी ढोकळा इडली तुम्ही घरी जरूर ट्राय करा.
व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा, त्याचबरोबर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.